आज आपण Shinde Chavan Ghandhi and company म्हणजे CA साहेब यांनी म्हणजे आपण जो 4 वर्षाचा शालेय पोषण आहार संदर्भात ऑडिटचं वेब फॉर्म भरलेले आहेत आणि ऑनलाईन माहिती भरलेली आहे, त्यामध्ये बरीच चुका झालेल्या आहेत, त्याचे प्रश्न आणि उत्तरे यामध्ये दिलेले आहेत, ते या ठिकाणी आपण पाहूया. आज हे जे परिपत्रक आहे दिनांक 25 जानेवारी 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, शाळा आणि ब्लॉकद्वारे चुकीचा डेटा सादरीकरण्याबाबत. बघा, शाळा आणि ब्लॉकद्वारे चुकीचा डेटा सादर करण्यात आलेला आहे, याची आता या ठिकाणी आपण पाहूया कोणकोणती चुका आणि त्याचे प्रश्न आणि त्याचे उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. महोदय, 26 डिसेंबर 2024 रोजी आयुक्त शिक्षण यांच्या पत्रासह सर्व जिल्हे, ब्लॉक आणि शाळासाठी वेब फॉर्म फॉर्मेट जारी करण्यात आलेले होते. बघा, तो वेब फॉर्म दिलेला आहे बघा आपल्याला. त्या अनुषंगाने डेटा संकलन प्रक्रिया सुरू आहे. तसेच डेटा आमच्या वेबसाईटवर ब्लॉक स्तरावरील डेटा एंट्री ऑपरेटरद्वारे भरला जात आहे आणि त्यांना वेबसाईटद्वारे म्हणजे ब्लॉकद्वारे देखील ऑनलाईन माहिती मिळालेली आहे. आम्ही विविध जिल्ह्यामधील अनेक ब्लॉक तपासले आहेत आणि भरलेल्या डेटाच्या अचूकतेचे मूल्यांकन केले आहे. यावेळी असे लक्षात आले की अनेक वेब फॉर्ममध्ये भरलेला डेटा अपूर्ण किंवा चुकीचा भरलेला आहे. पहा, खालीलप्रमाणे काही महत्त्वाच्या अडचणी आणि त्रुटी सामान्यपणे अनेक शाळांमध्ये आढळल्या आहेत. ते कोणकोणत्या आहेत ते या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी प्रश्न आणि उत्तर दिलेले आहेत. आपल्या मनातील शंका आणि त्या शंकाचे उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. पहिलं बघा, वेब फॉर्म भरताना आर्थिक वर्ष 2020-21 चे प्रारंभिक शिल्लक स्वयंचलितपणे भरले जाते, म्हणजे ॲटोमॅटिक येते बघा ऑनलाईन भरत असताना. आपण ते प्रारंभिक शिल्लक बदलू शकतो का? बघा, ते आपण बदलू शकतो का? तर होय, आपण ते बदलू शकतो, मॅन्युअली बदलू शकतो. शाळा डेटा ऑपरेटर वेब फॉर्ममध्ये स्वयंचलितपणे भरलेला प्रारंभिक शिल्लक बदलू शकतात. बघा, ते बदलू शकतो आपण. दुसरं पहा, उदाहरणार्थ दिलेलं आहे, जर तांदूळ आर्थिक वर्ष 2020-21 साठी आर्थिक वर्ष 2022-23 मध्ये प्राप्त झाला असेल तर तो तांदूळ हस्तपत्रकातील आणि वेब फॉर्ममधील तक्ता क्रमांक 11 मध्ये आर्थिक वर्ष 2020-21 मध्ये नोंदवायचा आहे का आर्थिक वर्ष 2022-23 मध्ये आहे? म्हणजे बघा, 2020-21चा तांदूळ आला तो 2022-23 मध्ये, त्या संदर्भातला विचारलेला प्रश्न आहे. याचं उत्तर पहा, जर तांदूळ आर्थिक वर्ष 2020-21 साठी आर्थिक वर्ष 2022-23 मध्ये प्राप्त झाला असेल, बघा 2020-21चा आहे आणि तो 2022-23 मध्ये प्राप्त झाला असेल तर तो हस्तपुस्तिकेत म्हणजे ते आपण जे मॅन्युअली बनवणार त्यात आणि वेब फॉर्ममध्ये तक्ता क्रमांक 11 मधील आर्थिक वर्ष 2022-23च्या स्तंभातच नोंदवावे. म्हणजे बघा, 2022-23ला प्राप्त झाला तर तिथंच नोंदवायचं 2022-23ला.
अनुदान शासन खाती जमा करण्याचा तक्ता क्रमांक 17मध्ये आरने सुरू होणारा प्राप्ती कोड नोंदवायचा आहे का ईने सुरू होणारा देयक कोड? बघा, तो जमा होतो याचा अर्थ तो रिसीव्ह होतो. बघा, रिसीव्हचा आर घेतलेला आहे म्हणजे जमा असलेला आहे. म्हणून अनुदान शासन खाती भरणा केल्याबद्दल तक्ता क्रमांक 17मध्ये आरने सुरू होणारा प्राप्ती कोड नोंदवावा. जमा असेल तर रिसीव्ह आणि खर्च झाला असेल तर एक्सपेंडिचर म्हणजे ई घेतलेलं आहे. शाळेला आर्थिक वर्ष 2020-21 आणि 2021-22 मध्ये जास्त तांदूळ मिळाला असेल तर असा जास्त तांदूळ तक्ता क्रमांक 11मध्ये जोडता येईल का? तर होय. ज्या वर्षात तांदूळ मिळालेला आहे त्या वर्षात घेणे. बघा, पुढचा प्रश्न, विद्यार्थ्याचा तपशिलातील तक्ता क्रमांक 8 मध्ये कार्यदिवस कसे गणना करायचे म्हणजे मोजायचे? तर बघा, कोविड कालावधीसाठी कार्यदिवस म्हणजे जेवढ्या दिवसाकरिता तांदूळ व धान्य विद्यार्थ्यांना वितरित केले ते सर्व दिवस. आणि दुसरं, आहार शिजवून दिला असल्यास बघा, कोविड कालावधीतील कार्यदिवस जेवढ्या दिवसाकरता तांदूळ धान्य विद्यार्थ्यांना वितरित केले, बघा आपण तांदूळ आणि धान्य विद्यार्थ्यांना वाटप केलं होतं कोरोना काळामध्ये, जेवढ्या दिवसासाठी केलं होतं ते सर्व दिवस. आणि जर आपण आहार शिजवून दिला असल्यास संबंधित कालावधीत जेवढे दिवस विद्यार्थ्यांना आहार शिजवून वाटप केला ते सर्व दिवस. डीबीटीसाठी कोणता कोड लिहायचे किंवा शिष्यवृत्तीसाठी कोणता कोड वापरायचे? बघा, डीबीटी प्राप्त अनुदानासाठी R12 हा कोड वापरावा आणि खर्चसाठी E31 हा कोड वापरावा डीबीटीसाठी. आणि शिष्यवृत्ती MDM संदर्भातील नसल्याने कारणाने त्याचे जमा खर्च नोंदवण्याची गरज नाही. बघा, पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी संख्या जून ते एप्रिल घ्यायची आहे की टेबलमध्ये दाखवल्याप्रमाणे 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2021 असे घ्यायचे आहे? तर बघा, विद्यार्थी संख्या टेबलमध्ये दाखवल्याप्रमाणे 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2021 असे घ्यायचे आहे. म्हणजे 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2021 असं घ्यायचे आहे. दोन पासबुकची माहिती कशी भरायची? दोन्ही पासबुकमध्ये शालेय पोषण अंतर्गत पैशाचा व्यवहार होत असेल तर दोन्ही पासबुकमधील माहिती भरावी. पुढचा प्रश्न, लॉकडाऊन काळातील कोरोना कालावधीतील माहिती कशी भरायची? टेबल नंबर 8 मध्ये बघा, योजनेस पात्र असलेल्या विद्यार्थ्याची संख्या भरताना ज्या महिन्यात जास्तीत जास्त पटसंख्या असेल ती गृहीत करावी. बघा, ज्या महिन्यात जास्तीत जास्त पटसंख्या असेल ती गृहीत करावी, म्हणजे पटसंख्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्याची पटसंख्या एकूण. कोरोना काळात हेल्थ चेकअप झाले असेल तर ते माहिती भरा.
नंतर पहा, कोरोना काळात तांदूळ वाटप करण्यासाठी आलेला तांदूळ किती कालावधीसाठी आला तेवढे दिवस वर्षातील कामकाजाचे दिवस गृहीत करा. नंतर पहा, कोरोना कालावधीत ताटांची संख्या निश्चित करताना जेवढ्या विद्यार्थ्यांना तांदूळ व धान्यादी मालाचे वाटप केले ती विद्यार्थी संख्या बघा, जेवढे एकूण विद्यार्थी असेल ते एवढे एकूण विद्यार्थी संख्या गुणिले किती दिवसाचे धान्य वाटप केले. बघा किती दिवसाचे धान्य वाटप केले त्याला तो गुणिले त्याची एकूण त्या ठिकाणी नमूद करावी. उदाहरणार्थ या ठिकाणी बघा समजून सांगितलेलं आहे, समजा एकूण विद्यार्थी संख्या 25 आहे आणि धान्य वाटप दिवस 150 आहे, तर त्या ठिकाणी 25 गुणिले 150 म्हणजेच 3750 ही संख्या नमूद करावी टेबल नंबर 11 मध्ये. पुढचं पहा, जर शाळेस केंद्रीकृत स्वयंपाकघर सुविधा असेल तर 2020-21 म्हणजे या वर्षात 2020-21 मध्ये कोविडमुळे फक्त एका महिन्यासाठी शिजवलेले अन्न पुरवले गेले होते. बघा त्यावेळेस कोरोना होता 2020-21ला, एका महिन्यासाठी फक्त अन्न शिजवले गेले होते, बाकीचे आपण त्यांना दिले, म्हणून त्या महिन्याची मात्रा केंद्रीकृत स्वयंपाकघर कॉलममध्ये भरणे आवश्यक आहे. बघा एका त्या तर त्या म्हणून त्या महिन्यांची मात्रा केंद्रीकृत स्वयंपाकघर कॉलममध्ये भरणे आवश्यक आहे. उर्वरित 11 महिन्यासाठी बघा एका महिन्यासाठी त्या केंद्रीकृत स्वयंपाकघरमध्ये भरणे आवश्यक आहे आणि उर्वरित 11 महिन्यासाठी सुक्या राशनचा पुरवठा होता, त्यामुळे त्या महिन्याची माहिती तांदळाच्या प्राप्ती व वापर कॉलममध्ये भरावा. खालील रक्कम फॉर्ममध्ये कशी नोंद करावी? जसं बघा 1240.60 म्हणजे दशांश चिन्हाचे असेल तर बघा 60च्या वरती गेलं असेल तर पूर्णांक घ्यायचा, पूर्ण एक करायचा आणि 40 पर्यंत असेल, 40च्या असेल तर 930 घ्यायचं. या ठिकाणी दिलेलं बघा, रकमेला राऊंड ऑफ करा म्हणजे राऊंड फिगर घ्या. उदाहरणार्थ 1240.60 असेल तर 1241 करा, 930.40 असेल तर 930 नोंद करा. मॅन्युअल फॉर्म अस्पष्ट ब्लर आहे किंवा वाचण्यास योग्य नाही, हाताने भरलेला मॅन्युअल फॉर्म क्लिअर दिसेल अशा स्कॅन करून अपलोड करावा, व्यवस्थित त्याचा फोटो काढावा वेब फॉर्मचा, भरलेल्या मॅन्युअल फॉर्मचा. टेबल नंबर 8 मध्ये आर्थिक वर्ष 2020-21 आणि 2021-22 साठी विद्यार्थ्याच्या कामाच्या दिवसाचे तपशील मॅन्युअल फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेले नाही. बघा या चुका आहेत, याचं उत्तर दिलेलं आहे. आर्थिक वर्ष 2020-21 आणि आर्थिक वर्ष 2021-22 मध्ये कोरोना असल्यामुळे शाळा भरलेली नसेल तरी या वर्षात किती दिवसाचा कोरडा तांदूळ विद्यार्थ्यांना वाटला आहे ते दिवस टाकावे. त्या ठिकाणी आपण दिवस टाकायचेच आहेत, आपण किती दिवस त्या विद्यार्थ्यांना कोरडा तांदूळ वाटप केला.
पुढचं पहा, टेबल नंबर 8मध्ये आर्थिक वर्ष 2020-21 आणि 2021-22मध्ये मॅन्युअल फॉर्ममध्ये ताटांची संख्या प्रविष्ट केलेली नाही. बघा, या ठिकाणी ताटांची संख्या पाहिजेत. तर बघा त्याचं उत्तर, कोरोना कालावधी ताटांची संख्या निश्चित करताना जेवढ्या विद्यार्थ्यांना तांदूळ धान्यातील मालाचे वाटप केले ते विद्यार्थी संख्या गुणिले किती दिवसाचं धान्य वाटप केले त्याची एकूण त्या ठिकाणी नमूद करावे. उदाहरणार्थ बघा, समजा एकूण विद्यार्थी संख्या 25 आहे आणि धान्य वाटप केलेले दिवस 150 आहे, तर त्या ठिकाणी 25 गुणिले 150 करा, म्हणजे 3750 ही संख्या नमूद करावी. मॅन्युअल फॉर्म टेबल 18मध्येच्या घोषणापत्रावर UDISE क्रमांक दिसत नाही. बघा, जे घोषणापत्र आहे मुख्याध्यापक, त्या ठिकाणी मुख्याध्यापकाचे पूर्ण नाव, शाळेचं नाव, UDISE क्रमांक, दिनांक तसेच मुख्याध्यापकाची सही व शाळेचा शिक्का स्पष्ट दिसणे आवश्यक आहे. टेबल नंबर 3 ते 6 मध्ये जमा आणि खर्चाचे कोड नमूद केलेले नाही. बघा, मॅन्युअल फॉर्म टेबल क्रमांक 3 ते 6 मध्ये जमा आणि खर्चाचे कोड ठळक आणि स्पष्ट अक्षरात नमूद करणे अनिवार्य आहे. R आणि E. Manual form table क्रमांक 3 ते 6 मध्ये रक्कम प्रविष्ट केलेले नाही. मॅन्युअल फॉर्ममध्ये टेबल क्रमांक 3 ते 6, बघा टेबल क्रमांक 3 आणि 6 मध्ये चारही वर्षात रक्कम प्रविष्ट केली पाहिजे, जेणेकरून ऑडिट करतेवेळी व शाळा व्हेरीफाय करतेवेळी व्यवहार किती रकमेचा आहे हे लक्षात येईल. टेबल नंबर 11 तांदूळ साठा विवरण मॅन्युअल फॉर्ममध्ये अखेरचे शिल्लक निगेटिव्ह दिसत आहे. बघा, निगेटिव्ह दिसता कामा नये. आर शिजवल्यास तांदळाचे शिल्लक फार फार तर 0 होईल, ती निगेटिव्ह कशी जाईल? कृपया पुन्हा पडताळणी करावी. निगेटिव्ह येता कामा नये. प्राप्त अनुदान ताळमेळ टेबल नंबर 17 यामध्ये खर्च कोड प्रविष्ट केला आहे. प्राप्त अनुदान ताळमेळ टेबल नंबर 17 मध्ये जमाचे कोड म्हणजे R ने सुरू होणारे कोड वापरावे, म्हणजे रिसीव्ह म्हणजे R code वापरावे. मॅन्युअल फॉर्म पूर्णपणे भरलेला नसतो. सर्व शाळांना सूचित करण्यात येते की आपला मॅन्युअल फॉर्म म्हणजे वेब फॉर्म दिलेला बघा आपल्याला त्यांनी, हा टेबल नंबर 1 ते टेबल नंबर 18 पर्यंत असून त्यात मागवलेली सर्व माहिती भरल्याशिवाय कोणत्याही शाळेने तो अपूर्ण फॉर्म अपलोड करू नये. मॅन्युअल फॉर्ममध्ये घोषणापत्र टेबल नंबर 18 मध्ये स्वाक्षरी आणि शिक्का याचा उल्लेख नाही. मॅन्युअल फॉर्मच्या घोषणापत्र मुख्याध्यापकाचे नाव, शाळेचं नाव, UDISE क्रमांक, दिनांक तसेच मुख्याध्यापकाची सही व शाळेचा शिक्का असणे आवश्यक आहे. मॅन्युअल फॉर्म टेबल क्रमांक 3 ते 6 मध्ये जमा व खर्च व्यवहार कोणत्या कालावधीचा आहे हे नमूद केलेलं नाही.
मॅन्युअल फॉर्म टेबल नंबर 3 ते 6मध्ये माहिती भरत असताना अनुक्रमांक, दिनांक, व्यवहाराचा प्रकार, व्यवहार कोणत्या कालावधीचा आहे आणि रक्कम या सर्व गोष्टी व्यवस्थित भरणे आवश्यक आहे. अशा प्रकारे CA साहेबांनी आपल्याला या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे, जेणेकरून आपण जो वेब फॉर्म भरला असेल, अपलोड केला असेल, त्याची या ठिकाणी शंका आणि निरसन सांगितलेले आहे. या ठिकाणी CA साहेबांची सही आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.